हॅलो सखी, सखीज किचन मीनाक्षीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज मी कमीत कमी साहित्यात झटपट होणाऱ्या दोन प्रकारच्या सुक्या भाज्या कशा बनवायच्या ते दाखवणार आहे. पहिली भाजी दोडक्याची असणार आहे, याला शिरोळे पण म्हणतात. दोडके स्वच्छ धुवून त्यावर शिरा असतात त्या अलगद काढायच्या आहे आणि अशा प्रकारच्या लहान लहान आकारात फोडी करून घ्यायच्या. यामध्ये घालण्यासाठी मुगाची डाळ स्वच्छ धुवून पाण्यामध्ये ठेवलेली आहे. खूप आधी भिजत घालायची नाही, ऐनवेळीच घ्यायची आहे. पातेल्यामध्ये तापलेल्या तेलामध्ये राई आणि जिरं घालायचं, थोडीशी हळद घालायची आहे. आता यामध्ये खरडा घालून घ्यायचा. चार मिरच्या, सात आठ लसणाच्या पाकळ्या आणि थोडंसं अद्रक, कोथिंबीर घालून जाडसर वाटून घेतलेला आहे. कमीत कमी साहित्यात खूप चविष्ट अशी दोडक्याची भाजी होते. यामध्ये थोडासा हिंग घालायचा आहे आणि मुगाची डाळ घालून घ्यायची. चणा डाळ घालायची झाल्यास ती दोन तास भिजवून घ्यायची आहे, कारण तिला शिजायला वेळ लागतो आणि डाळींचा वापर केल्याने भाजी अजून पौष्टिक होते. आता यामध्ये दोडक्याच्या फोडी घालून घ्यायच्या आणि व्यवस्थित मिक्स करायच्या आहे. लगेच पाणी न घालता भाजी अगोदर चांगली परतून घ्यायची आहे, चांगली चटकली पाहिजे. भाजी आता व्यवस्थित परतून घेतलेली आहे. चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आणि मिक्स करून मंद गॅसवर झाकण ठेवून दोन ते तीन मिनिटे भाजी अशीच वाफवून घ्यायची आहे. दोडक्याची भाजी वाफेतसुद्धा व्यवस्थित शिजली जाते, परंतु डाळ घातलेली आहे त्यामुळे थोडंसं यामध्ये पाणी घालायचं आहे, खूप नाही घालायचं. भाजी व्यवस्थित शिजेल आणि लुसलुशीत होईल इतकंच पाणी घालायचं. आणि आता यावर झाकण ठेवून भाजी व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे, परंतु भाजी गळेपर्यंतसुद्धा शिजवायची नाही. मध्ये एकदा भाजी पुन्हा खालीवर करून घ्यायची आहे आणि भाजीतलं पाणीसुद्धा कमी झालेलं आहे. यामध्ये थोडासा दाण्याचा कूट घालून घ्यायचा आहे आणि थोडा जाडसरच दाण्याचा कूट घालायचा, खूप बारीक नाही घालायचा, किंवा तुम्ही स्किप पण करू शकता. आणि व्यवस्थित मिक्स करून पुन्हा मंद गॅसवर एक ते दोन मिनिटे झाकण ठेवायचं आहे. आता मात्र आपली दोडक्याची भाजी तयार झालेली आहे.
आणि खूप मस्त झालेली आहे. डब्यासाठी द्यायला ही भाजी खूपच छान आहे आणि लहान मुलंसुद्धा आवडीने खातील इतकी ही भाजी चवीला छान लागते. आता आपण दुसरी भाजी बनवायला घेणार आहोत सेम अशाच पद्धतीने. खरड्यातील वांग्याची भाजी अतिशय छान लागते, ती आपण बनवणार आहोत. वांगी स्वच्छ धुवून कट करून पाण्यामध्ये बुडवून ठेवायची, म्हणजे काळी पडत नाही. आणि आता यासाठी काय काय घेतलेलं आहे साहित्य ते पाहूयात. इथे मी हिरव्या मिरच्या, लसूण आणि आलं घेतलेलं आहे. थोडीशी कोथिंबीरसुद्धा धुवून घेतलेली आहे. मिरच्या आणि लसूण थोड्याशा तेलावर भाजून घ्यायच्या आहेत. खाण्यासाठी जसा आपण खरडा बनवतो सेम तसाच खरडा बनवायचा आहे. मिरच्या आणि लसूण चटकेपर्यंत छान भाजून घ्यायचे. आणि यासाठी मी सात ते आठ हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, दहा ते बारा लसूण पाकळ्या, अगदी थोडंसं अद्रक घेतलेलं आहे. आणि वांग्याची भाजी अशा पद्धतीने थोडी तिखटच छान लागते. यामध्ये मी आता अर्धा चमचा तीळ घालून घेतलेले आहेत आणि थोडीशी कोथिंबीर घालून याचं जाडसर वाटण करून घ्यायचं आहे, म्हणजे तीळसुद्धा आखे राहतात, खूप बारीक वाटण नाही करायचं. त्याच कढईत तेलात राई आणि जिरं घालून घ्यायचं आहे, थोडासा हिंग घालायचा. मला प्रत्येक भाजीमध्ये हिंगाची चव खूप आवडते आणि पचनाला चांगला पण असतो, त्यामुळे त्याचा वापर बऱ्यापैकी करत असते. कांदा घालून घ्यायचा आणि चांगला परतल्यानंतरच यामध्ये खरडा घालायचा आहे. त्यावरच थोडंसं लगेचच मीठ घालून घ्यायचं चवीपुरतं आणि हे कांद्यामध्ये व्यवस्थित मिक्स करायचं आहे. एकत्रित छान परतून घ्यायचं. खरडा घातल्यानंतर गॅस कमी करायचा आहे. कमीत कमी गॅसवर थोडा वेळ परतून घ्यायचं. खूप परतण्याची पण गरज नाही, कारण आधीच आपण मिरच्या आणि लसूण भाजून घेतलेला आहे. आता तुम्हाला आवडत असल्यास यामध्ये एक टोमॅटो कट करून घाला आणि चांगला परतून घ्यायचा. टोमॅटो चांगला परतल्यानंतर यामध्ये वांग्याच्या फोडी घालून घ्यायच्या आहे. फोडी शक्यतो बारीकच कट करायच्या आहे, म्हणजे लवकर भाजी शिजली जाते. आणि अशा भाजीत देठ घ्यायचे नाही. फोडी पूर्ण व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या आहे, एकजीव करून घ्यायच्या. अगदी थोडीशी हळद मी घालून घेतलेली आहे. आणि खिडकीतून सकाळी खूप कडक ऊन येतं आणि ते कमी जास्त होत राहत असल्याने भाजीचा रंगसुद्धा बदलतो. आता यावर झाकण ठेवून गॅस मंद करायचा आणि भाजी व्यवस्थित वाफवून घ्यायची. भाजीमध्ये एकदा खालीवर करायची आहे, म्हणजे एकसारखी व्यवस्थित शिजली जाते. आणि परत एकदा झाकण ठेवायचं आहे.
आता आपली वांग्याची भाजी व्यवस्थित शिजली आहे. खूप गळेपर्यंत नाही शिजवायची, फोडी दिसल्या पाहिजे. अशा पद्धतीने केलेली वांग्याची भाजी चवीला अतिशय छान लागते. तुम्ही नक्की एकदा बनवून बघा आणि कमीत कमी साहित्यात कमीत कमी वेळात झटपट ही भाजी होते. गॅस बंद करायचा आहे आणि यावर झाकण ठेवायचं आहे थोडा वेळ. ही भाजी चपाती भाकरीसोबत खूपच छान लागते. तुम्ही नक्की बनवून बघा. मी डब्यासाठी दोडक्याची भाजी आणि वांग्याची भाजी अशा दोन प्रकारच्या भाज्या तुम्हाला बनवून दाखवल्या आहे. तुम्हाला जर माझ्या रेसिपीज थोड्या जरी आवडत असल्या तरी कमेंटमध्ये नक्की सांगत जा. जाता जाता एक लाईक करा आणि नवीन असल्यास सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Thank you. Bye.